अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
मसाल्यांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या केरळ राज्यातील प्रमुख उत्पादकांकडून निवडलेल्या अनेक मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. तुमच्या पहिल्या खरेदीवर मिळणार वीस टक्के एवढी विशेष सूट. श्री जय भवानी स्पायसेस नावाने केरळच्या अस्सल मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. चला तर मग आजच भेट द्या आणि स्वयंपाकघरातील लज्जत वाढवण्यासाठी श्री जय भवानी स्पायसेसचे मसाले खरेदी करा. आमचा पत्ता श्री जय भवानी स्पायसेस, सावित्रीबाई फुले व्यापार संकुल, हॉटेल विनोद कॅफे शेजारी, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क नव्याण्णव पंच्याण्णव शून्य सहा अठ्ठावीस एक्क्याण्णव. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Sangli लोकसभेचा रणसंग्राम दिवसेंदिवस रंगतदार होताना दिसतोय. भाजपकडून संजय काका पाटील यांची उमेदवारी फायनल झाल्यानंतर महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित करून शिवसेनेचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी मोठा डाव टाकला. विशाल पाटील यांना उमेदवारी मिळू नये यासाठी जयंत पाटील यांनी प्रयत्न केल्याचे त्यांचे नाव न घेता विश्वजित कदम यांनी सांगितले. त्याला जयंत पाटील यांनीही लगेच प्रत्युत्तरही दिले. तसं पाहिलं तर Sangli हा सुरुवातीपासूनचा काँग्रेसचा गड म्हणून ओळखला जातो. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस वगळता हा मतदारसंघ तसा काँग्रेसकडेच राहिला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला भाजपच्या संजय काका पाटील यांनी ही जागा जिंकत भाजपचे वर्चस्व राखले. पण दोन हजार चोवीसला काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी काँग्रेसमधील मतभेद संपवत विश्वजित कदम हेच आमचे नेते आहेत असे सांगत आपण त्यांच्याच नेतृत्वाखाली लोकसभा लढवणार असल्याचे जाहीर केले. आम्ही ज्या विमानात बसलोय त्या विमानाचे पायलट हे विश्वजित कदम असल्याचे सांगत त्यांनी काँग्रेसमध्ये आपण विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचे जाहीर केले. पण इकडे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनीही बैलगाडा शर्यत व भव्य रक्तदान शिबिर भरवून संपूर्ण जिल्ह्याचा दौरा केला आणि चांगला संपर्क ठेवून त्यांनीही सुरुवातीला वंचित करून लढणार असल्याची चर्चा होत असताना थेट उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ठाकरे गटात प्रवेश केला. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेसकडून विशाल पाटील तर शिवसेनेकडून चंद्रहार पाटील हे दोन उमेदवार रिंगणात उतरले. सुरुवातीला चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित करून शिवसेनेने बाजी मारली, तर विश्वजित कदम यांनी ही जागा काँग्रेसचीच आहे असे सांगत जागा वाटपातील तिढा संपला नसल्याचे स्पष्ट केले. miraj येथील सभेत दुसऱ्यांदा चंद्रहार पाटील यांनी उमेदवारी घोषित करून महाविकास आघाडीत शिवसेनेने आघाडी घेतली, तर त्यांच्या सभेला गैरहजर राहत काँग्रेसनेही ही जागा आमचीच असल्याचा दावा ठाम ठेवला. मतदारसंघात अनेक चर्चा होत असताना भाजपने तर हा डाव खेळला नाही ना, अशा गोष्टीही ऐकायला मिळाल्या. वसंतदादाचे घराणे संपवण्यासाठी कोण प्रयत्न करते असा प्रश्नही Sangli जिल्ह्यातील काँग्रेस प्रेमींना पडला. विशाल पाटील लढणारच अशा चर्चाही सुरू असताना भाजपमध्ये मात्र शांतता असलेली दिसली. महाविकास आघाडीतून चंद्रहार पाटील लढणार की विशाल पाटील ही मैदानात उतरणार का या दोघांच्या उमेदवारीने महाविकास आघाडी फुटणार याकडे सर्व मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. आजचे हे रोखठोक कसे वाटले ते कमेंट करून सांगा व आमच्या Primenews Vita या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार. शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.